लोणावळा उपविभागाचे सहाय्यक पोलीस अधीक्षक सत्यसाई कार्तीक यांनी उपविभागातील अवैध धंद्यांवर आणि गुन्हेगारांवर कायदेशीर कारवाईची मालिका सुरूच ठेवली आहे. श्री सत्यसाई कार्तीक यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली होती की वडगाव मावळ पोलीस स्टेशन हद्दीतील कान्हे फाटा येथे अवैधरित्या मटका अड्डा सुरू आहे. त्यावरून सहाय्यक पोलीस निरीक्षक सत्यसाई कार्तीक यांनी दिनांक 7 जून 2024 रोजी त्यांच्या पथकाला मिळालेल्या बातमीच्या ठिकाणी पाठवले असता कान्हे फाटा रेल्वे स्टेशनजवळ आबा सातकर यांच्या चाळीतील खोलीसमोरील मोकळ्या जागेत पथकाने टाकलेल्या छाप्यामध्ये इसम नामे काळूराम पांडुरंग लालगुडे वय 31 राहणार कुसगाव तालुका मावळ जिल्हा पुणे, कृष्णा धारोबा जाधव वय 24 राहणार कान्हेफाटा तालुका मावळ जिल्हा पुणे, किसन जवेरी कोळी वय 65 राहणार कान्हेफाटा तालुका मावळ जिल्हा पुणे, विलास सोपान बोर्डे वय 58 राहणार कान्हेफाटा तालुका मावळ जिल्हा पुणे, किरण विजय जाधव वय 32 राहणार कामशेत तालुका मावळ जिल्हा पुणे, राकेश कुमार जेकूप्रसाद यादव वय 58 राहणार कान्हेफाटा मावळ जिल्हा पुणे हे कल्याण नावाचा मटका खेळताना मिळून आले असून त्यांच्याकडे केलेल्या प्राथमिक चौकशीमध्ये सदरचा मटका अड्डा हा इसम नामे मदन वाजे राहणार तळेगाव दाभाडे हा चालवत असल्याचे निष्पन्न झाले आहे. सदर इसमांच्या ताब्यातून रोख रकमेसह एकूण 92,890 एवढ्या किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरबाबत वडगाव मावळ पोलीस स्टेशन येथे पोलिसांनी दिलेल्या फिर्यादीवरून महाराष्ट्र जुगार प्रतिबंध अधिनियमचे विविध कलमान्वये वर नमूद 7 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास वडगाव मावळ पोलीस करत आहेत. सदरची कारवाई पुणे ग्रामीण पोलीस दलाचे पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे यांच्या मार्गदर्शनाखाली लोणावळा उपविभागाचे सहाय्यक पोलीस अधीक्षक Satyasai Kartik, police sub inspector Shubham Chavan, police हवालदार अंकुश नायकुडे, पोलीस हवालदार Nitesh Kawade, police constable Ganesh Yelwande, Vadgaon Maval police स्टेशनकडील police पथकाने केली आहे.